जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चला तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडक्या बहिणीला तेरावा हप्ता जमा झालेला आहे, तो किती रुपये जमा झाला आहे याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याजवळ पोहोचले पाहिजे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. तर मित्रांनो, इथं पहा, प्रस्तावनामध्ये राज्यातील महिला आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र वि विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा रुपये पंधराशे इतकी रक्कम देण्यात येते. मित्रांनो, सदर योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात मागणी क्रमांक. तर मित्रांनो, इथं पहा, आता लाडक्या बहिणीचा हा जो तेरावा हप्ता आहे हा तुम्हाला पंधराशे रुपये वितरित करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि आता रक्षाबंधनसाठी पंधराशे रुपये हा ॲडव्हान्स हप्ता तुम्हाला देण्यात येणार आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, तुम्हाला एकूण तीन हजार रुपये मिळणार नाहीत, तुम्हाला पंधराशे रुपये आता आज रोजी वितरित झालेले आहेत लाडक्या बहिणीच्या खात्यावर. आणि नंतर रक्षाबंधनाला सूत्राच्या माहितीनुसार पंधराशे रुपये आणखीन लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होतील. त्यानंतर पाहू मित्रांनो, इथं पहा, सहाय्यक अनुदान वेतनानंतर इथं पहा, त्यानंतर पहा मित्रांनो, इथं तीन हजार नऊशे साठ हि कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये अर्थसंकल्पीय विधी निधी वितरित प्रणालीवर चारशे दहा पॉईंट तीस कोटी चारशे दहा कोटी तीस लाख फक्त इतका निधी या विभागास उपलब्ध करून दिला आहे.
सदर उपलब्ध करून दिलेला निधी पात्र लाभार्थी महिलांना आर्थिक लाभ अदा करण्यासाठी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर पहा मित्रांनो, इथं लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. मित्रांनो, हा लाडक्या बहिणीला तेरावा हप्ता पंधराशे रुपये मिळालेला आहे. त्यानंतर रक्षाबंधनासाठी पंधराशे रुपये आणखीन येतील अशी सूत्रांची माहिती आहे. मित्रांनो, त्याबाबत अधिकृत माहिती अजून आलेली नाही, तर आपण पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहू. त्याबद्दल माहिती सविस्तर मी तुम्हाला माहिती दिली जाईल आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.